बोर्डाच्या बारावी परीक्षेचा निकाल जाहीर झालाय. यंदाही निकालात मुलींनीच बाजी मारली आहे. यंदा बारावीचा निकाल त्र्याण्णव पूर्णांक सदतीस टक्के लागलेला आहे. तर निकालात यंदाही कोकण विभागानंच बाजी मारली आहे. एक्क्याण्णव पूर्णांक एक्कावन्न टक्के निकालासह कोकण विभाग अव्वल ठरलाय. तर एक्क्याण्णव पूर्णांक पंच्याण्णव टक्क्यांसह मुंबई विभागाचा निकाल हा सर्वात कमी लागलाय. यंदाही बारावीच्या निकालात मुलींनीच बाजी मारलेली आहे. तर पंच्याण्णव पूर्णांक चव्वेचाळीस टक्के मुली उत्तीर्ण झाल्या आहेत. तर मुलांच्या निकालाची टक्केवारी ही एक्क्याण्णव पूर्णांक साठ टक्के इतकी आहे. आज दुपारी एक वाजता विद्यार्थ्यांना निकाल वेबसाईटवर पाहता येणार आहे.
उत्तीर्णतेची टक्केवारी नियमित विद्यार्थ्यांची ही त्र्याण्णव पॉईंट सदतीस टक्के इतकी आहे. नेहमीप्रमाणे कोकण विभागाचा निकाल हा सर्वाधिक असून तो सत्त्याण्णव पॉईंट एक्कावन्न टक्के इतका आहे. तर सर्वात कमी निकाल मुंबईचा असून तो निकाल एक्क्याण्णव पॉईंट पंच्याण्णव टक्के इतका आहे. सर्व विभागीय मंडळातून नियमित मुलींचा निकाल हा पंच्याण्णव पॉईंट चव्वेचाळीस टक्के इतका आहे, तर मुलांचा निकाल एक्क्याण्णव पॉईंट साठ टक्के इतका आहे.
तर दोन पूर्णांक बारा टक्क्यांनी निकालात वाढ झालेली आहे. आता बारावीचा निकाल विद्यार्थ्यांना नेमका कुठे पाहता येणार आहे जाणून घेऊया. M H.